नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मागील अनेक व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन्स यूट्यूबच्या बाबतीत बऱ्याच सारेसे व्हिडिओज दिलेले आहे की यूट्यूब म्हणजे काय, यूट्यूबवरून आपण व्हिडिओचं चॅनल सुरू केलं, आपण सगळ्या गोष्टी केल्या. आता यूट्यूबचा जो काही पुढचा व्हिडिओ आहे, जसं की वाय टी स्टुडिओमध्ये जर गेल्यानंतर आपण टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन्स हे लिहायला शिकलो, त्याच्यानंतर आपलं पूर्णपणे सर्व व्यवस्थित झालं. पण चॅनल अजून आपलं सेटअप नाही झालं. प्रॉपर सेटअप करण्यासाठी काही सेटिंग्स तुम्हाला करावे लागतात, त्याचबरोबर तुम्हाला काही कस्टमायझेशन सेटिंग करावे लागतात. चॅनलचा वाय टी स्टुडिओ हा तुमचा जो काही वाय टी स्टुडिओचा जो ॲप आहे हा ॲप वेगळा आहे आणि क्रोम ब्राउझरवरती गेल्यानंतर तो तुमचा वेगळा भाग दिसतो. तर मी माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येऊन पहिल्यांदा तुम्हाला तो लॉगिन्स जो आपण करतो तो लॉगिन्स कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवतो. त्यासाठी मी तुम्हाला माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येतो आहे आणि तुम्हाला मी ते दाखवतो. तर इथं पाहू शकता तुम्ही, इथं मी माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी पहिल्यांदा आल्यानंतर जो काही माझा यूट्यूब चॅनल आहे तो यूट्यूब चॅनल मी इथं पहिल्यांदा लॉगिन्स करून घेतला. आणि इथे लॉगिन्स केल्यानंतर लॉगिन कसं करायचं तुम्हाला माहीत असेल. या ठिकाणी जायचं आहे, इथं तुम्हाला ॲड करायचं आहे आणि ॲड केल्यानंतर तुम्ही इथे साइन इन करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही मेल I D आणि पासवर्ड आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे येतं. ह्या गोष्टी केल्यानंतर तुम्ही इथं तुमचं यूट्यूब चॅनलला याल. तर हा माझा यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही पाहू शकता. या यूट्यूब चॅनलला तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव दिसतं, व्ह्यू your channels हा दिसेल, त्यानंतर स्विच अकाउंट दिसेल, त्यानंतर साइन अप, त्यानंतर यूट्यूब स्टुडिओ इथं दिसेल. तर मला यूट्यूब स्टुडिओला मी इथं क्लिक करतो सर्वप्रथम आणि यूट्यूब स्टुडिओला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे welcome to YouTube studio हे तुम्हाला दिसेल आणि कंटिन्यू करा. तर इथं पहा तुमचा जो काही यूट्यूब स्टुडिओ आहे आणि वाय टी स्टुडिओ आहे, जसं की आपण मोबाईलवरती पाहिलं की वाय टी स्टुडिओ कसा होता, तो ॲप होता, <clears throat> पण इथे जो तुम्हाला दिसतो हा याचा इंटरफेस पूर्णपणे वेगळा आहे. याचा इंटरफेस इथं तुम्हाला डॅशबोर्ड दिसतो, कंटेंट दिसतं, ॲनालिटिक्स दिसतं आणि कमेंट्स, आणि हे आपल्याला एवढे चार गोष्टी दिसत होते की डॅशबोर्ड कसा आहे, कंटेंट, ॲनालिटिक्स, कमेंट्स ह्या सगळ्या गोष्टी दिसत होत्या. पण खाली आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं की सबस्टिट्यूट आहे, सबस्टिट्यूट्स, त्यानंतर कॉपीराईट्स आहे, त्याच्यानंतर अर्न आहे, अर्न पण आपल्याला दिसत होतं वाय टी स्टुडिओ ॲपमध्ये. त्याच्यानंतर कस्टमायझेशन्स आहे, कस्टमायझेशन्स आपल्याला दिसत नव्हतं, ठीक आहे. ऑडिओ लायब्ररी आहे, त्यानंतर सेटिंग नावाचं ऑप्शन आहे, तर सेटिंग पण आपल्याला दिसत नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यानंतर इथे एक असं चॅनलचं इथं इथं तुम्हाला गो लाईव्ह पण दिसतं, इथं अपलोड व्हिडिओज दिसतं. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एक चॅनलचं तुम्हाला इथं सस म्हणजे जे काही सर्च बॉक्स आहे तो दिसतो तुम्हाला. हा एक तुमचा एक असा इंटरफेस आहे. Go to the channel analytics, तर किती लोकांनी पाहिलं, काय लागते वगैरे आहे. तर go to the video analytics, एखाद्या व्हिडिओला किती लोकांनी पाहिला, किती लोकांनी व्ह्यूज दिला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसायला लागतील. तर इथं गेल्यानंतर तुम्हाला ऑडिओ लायब्ररी पण दिसतं, तर आपल्याला ते वाय टी ॲपमध्ये नाही दिसत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दिसतात. मग ज्यांच्याकडे मोबाईल आहे किंवा ज्यांच्याकडे ॲप्लिकेशन्स आहे त्या ॲप्लिकेशन्सवरती तुम्हाला असा या गोष्टी दिसणार नाही का, तर ते कसं दिसतील, काय दिसतील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहावे लागतात. सर्वप्रथम मी काय करतो, की वाय टी स्टुडिओवरती इथे आल्यानंतर तुम्ही ॲनालिटिक्स आहे, त्यानंतर कमेंट्स आहे, त्यानंतर हे आहे, त्यानंतर तो कॉपीराईट्स आहे. तर कॉपीराईट्स काय असतं हे पण मला तुम्हाला सांगायचं आहे की कॉपीराईट्स काय असतं. त्याच्यानंतर अर्निंग, अर्निंगचं तुम्ही पण सेक्शन पाहू शकता. ॲनालिटिक्समध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला तुमचे जे व्हिडिओज आहेत त्या व्हिडिओजला कोण किती लोकांनी हे व्ह्यूज पाहिलेले आहे, किती लोकांनी ॲव्हरेज व्ह्यूज काय आहे त्याचा, त्याच्यानंतर वॉच टाईम तुमचं किती होतं वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दिसतील. कमेंट्स, कोणाचे कमेंट्स आले असतील तिथं कमेंट्स दिसतील तुम्हाला. तुम्ही हेल्प फॉर रिव्ह्यू कर, तुम्हाला हे, अ, थांबवायचं असेल, कोणाला तर पब्लिश नाही करू द्यायचं असेल तर तुम्ही ते सर्व गोष्टी करू शकता. सबस्टिट्यूट्स पण तुम्हाला जर ऑन करायचे असतील तर तुम्ही ते करू शकता. हे काय असतं नंतर मी तुम्हाला सांगतो. कॉपीराईट्स जो आहे तो कॉपीराईट्स सि सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचे जर व्हिडिओजला तुम्ही कॉपीराईट्स क्लेम आले असतील किंवा कॉपीराईट स्ट्राईक आले तर ते कसं रिमूव्ह करायचं आणि कॉपीराईट स्ट्राईक काय वगैरे हे सगळं आपण नंतर पाहूया. अर्न आहे, त्यानंतर कस्टमायझेशन्स आहे. कस्टमायझेशन्सवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो कस्टमायझेशन सेटिंग आहे तो खूप महत्त्वाचा सेटिंग आहे. जसं की तुम्ही आता एखादा यूट्यूब चॅनल ओपन केला तर मी माझा एखादा यूट्यूब चॅनल पहिल्यांदा तुम्हाला ओपन करून दाखवतो की तो कसा दिसतो. माझा हा एक यूट्यूब चॅनल आहे की जो Marathi Abhimanचा आहे, तोच मी ते सर्च करतो. समजा मी आता इथं सर्च केलं Marathi Abhiman आणि हे सर्च केल्यानंतर एक मिनिट, आता हा नवीन क्रोमवरती तुमचा ओपन झालेला आहे. तर मला काय करायचं आहे की मी इथे चॅनलवरती जातो आणि इथे मी सर्च करतो Marathi Abhiman. पहिल्यांदा एखादं चॅनल आपल्याला कसं दिसतो ते आपण चेक करूया. इथं चेक केल्यानंतरच बघा Marathi Abhiman हा माझा आता एक चॅनल आहे, तो ब्लॉगिंग म्हणजे काय मी पूर्ण कोर्सेस शिकवलेला आहे. तर या ठिकाणी मला काय करायचं आहे की आता समजा माझा हा जो काही चॅनल आहे त्या चॅनलला मी पहिल्यांदा इथं प्रोफाईल आहे ना त्या प्रोफाईलला क्लिक करतो आणि प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता कीप ॲड्स करतो मी इथे.
हा व्हिडिओ खूप.
आता हा जो आहे तो माझा कवर फोटो आहे. कवर फोटो नंतरच माझा हा मेन फोटो जो काही आहे प्रोफाईल फोटो आहे. त्याच्यानंतर Marathi Abhimanचा चॅनलचा मी नाव दिलेलं आहे इथं Marathi Abhiman. त्यानंतर Marathi Abhiman at the rate Marathi Abhiman हे माझं हँडल आहे ते तुम्हाला मी दाखवलं. आणि माझे सबस्क्रायबर किती आहेत ते दिसतात, व्हिडिओज किती असतात. त्यानंतर हे तुम्हाला डिस्क्रिप्शन्स थोडक्यात मी इथं डिस्क्रिप्शन्स लिहिलेलं आहे. तसंच तुम्हाला डिस्क्रिप्शन्स कसं लिहायचं या बाबतीत मी सांगितलं. माझ्या चॅनलची पूर्ण ॲनालिटिक्स आहे, मी चॅनल्स कधी सुरुवात केलं होतं ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिसतील. <coughs> त्याच्यानंतरच तुम्ही इथे चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता, सबस्क्राईब करायचं असेल तर. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा खाली नंतर तुम्ही इथे एक या व्हिडिओ खाली होम आहे, व्हिडिओ आहे, शॉर्ट्स आहेत, लाईव्ह आहे, त्याच्यानंतर प्लेलिस्ट आहे आणि कम्युनिटी आहे. तर इथे मी काय करतो, होमला आल्यानंतर तुम्हाला हा एक व्हिडिओज तुम्हाला दिसतो. तसं तुमच्या चॅनलवरती नाही दिसत, कारण तुमचं चॅनल पण मी दाखवतो इथे. आणि इथे मी जर समजा तुमचा फक्त युअर चॅनल्सवरती गेलो आणि तुमचा चॅनल कसा दिसतो, मी वाय टी स्टुडिओवरती गेलो होतो तर तुमचा चॅनल असा दिसतो, फक्त होम आणि व्हिडिओज दिसतात, बाकीच्या कोणत्या गोष्टी दिसत नाही. तर हे बाकीच्या गोष्टी कधी दिसायला लागतील, काय दिसायला लागतील ते मी तुम्हाला सांगतो. पण त्याच्या आधी एक लक्षात ठेवा की तुमचं टायटल टॅग डिस्क्रिप्शन म्हणजे तुम्हाला टायटल दिसतं तुमच्या ह्याचं, त्यानंतर प्रोफाईल पिक्चर दिसतं, त्याच्यानंतर तुमचा अजून तुमचा बॅनर्स तुम्ही सिलेक्ट नाही केला तर ते दिसत नाही. कस्टमाइज चॅनल करू शकता तुम्ही, कस्टमाइज करू शकता. त्यानंतर इथं डिस्क्रिप्शन्स लिहिलं आहे, डिस्क्रिप्शन दिसतं. त्यानंतर तुमचं इथं काही जे काही यूट्यूबचं जे काही लिंक आहे ते दिसतं आणि तुम्ही हे कधी चालू केलात ते तुम्हाला दिसतं. वीस एप्रिलला मी चालू केलं, त्याच्यानंतर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. व्हिडिओवरती आलात तर व्हिडिओवरती तुम्ही पाहू शकता की तुमचं कुठलं एकच व्हिडिओ आहे ते तुम्हाला इथे दिसायला लागतं. तुम्हाला सर्च करायचं आहे कुठले व्हिडिओज वगैरे असतील तर ते तुम्ही करू शकता. इथं होम आहे, या दोनच गोष्टी तुम्हाला इथे दिसतील. <clears throat> तर माझ्या आता माझ्याकडे ऑलरेडी माझ्याकडे भरपूर असे व्हिडिओज असल्यामुळे मला इथे कस्टमायझेशन सेटिंग्स वगैरे करता येतात, पण तुम्हाला कस्टमायझेशन सेटिंग करण्यासाठी तुमच्याकडे भरपूर सारे व्हिडिओज पाहिजे, शॉर्ट्स व्हिडिओ पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला हळूहळू करायला लागतील. मी फक्त तुम्हाला थोडक्यात आढावा देतो. हा माझा एक ट्रेलर व्हिडिओ आहे. हा ट्रेलर व्हिडिओ आपल्याला कुठे टाकता येतं, काय टाकता येतं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर हा ट्रेलर व्हिडिओ आहे आणि याच्यानंतर त्या ट्रेलर व्हिडिओच्या मी इथे एक ट्रेलर व्हिडिओ टाकू शकतो आपण, की म्हणजे आपल्याला आपलं चॅनल ओपन केल्यानंतर पहिल्यांदा हा व्हिडिओ दिसतो. तर असा एक चॅनल आहे. त्याच्यानंतरच मी फॉर you एक असं सेक्शन टाकलेलं आहे की या सेक्शन्समध्ये माझे इथे असे व्हिडिओज दिसतील. त्याच्यानंतर मी खाली अजून एक पॉप्युलर व्हिडिओज दाखवला, ते मी इथे तसं सेक्शन्स दिसतात की माझे जे पॉप्युलर व्हिडिओ आहेत. त्यानंतर माझे व्हिडिओज टाकलेले आहेत, मी जे व्हिडिओज मी रिसेंटली टाकलेले आहेत वगैरे ते व्हिडिओज तुम्ही टाकले. त्यानंतर मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहे. तर तुमच्या चॅनलमध्ये जर असं असेल की आधी तुम्हाला शॉर्ट्स टाकायचे असतील तर शॉर्ट्स पाहू शकता, त्याच्यानंतर व्हिडिओज दिसतात वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात. माय सेकंड चॅनल्स म्हणजे काही चॅनल्स आहेत इथे तुम्ही तसं चॅनल्स पण टाकू शकता, तर तुमचे वेगवेगळे चॅनल्स असतील तर. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं पर्सनल लॉगच्या बाबतीत पण तुम्ही टाकू शकता, ज्याला सबस्क्राईब करायचं तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर अशा पद्धतीनं तुमचा हा व्हिडिओ असतो. तर तुम्हाला जर असं काही चेंजेस करायचे असतील, जसं की आता तुम्हाला एक ट्रेलर व्हिडिओ टाकायचा, समजा हाच एकच ट्रेलर व्हिडिओ असल्यामुळे तुमचा ट्रेलर व्हिडिओ तुम्ही घ्यायचा, ज्यावेळेस तुमचं चॅनल ओपन होतं त्यावेळेस हाच एक ट्रेलर व्हिडिओ आहे तोच तो ओपन होणार आहे. तर आता काय करायचं आहे, मी इथे येतो आणि पहिल्यांदा मी इथं वाय टी स्टुडिओवरती येतो. तुम्ही ह्या सेक्शन्सवरती आलात नंतर आणि इथे आल्यानंतर आता पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो, हा जो चॅनल आहे, जो वाय टी स्टुडिओचा जो काही ॲप आहे तो ॲप वेगळा आहे आणि हा वाय टी स्टुडिओचा क्रोम ब्राउझरचा हा हा भाग वेगळा आहे. तर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती जाऊन तुम्ही जर Y T studio login जर केलात, Y T studio login जर तुम्ही केलात तर मात्र तुम्हाला हा एक इंटरफेस तुम्हाला ओपन होतो. त्यासाठी तुम्हाला एक तर दोन गोष्टी आहेत, एक तर तुम्हाला तुमचा जो ॲप आहे तो तुम्हाला अनइन्स्टॉल करावा लागेल आणि तुम्ही डायरेक्ट त्यावरती जावं लागेल. अदरवाईज तुम्ही direct Y T studio logins करा आणि ते लॉगिन केल्यानंतर तुम्हाला तुमचा हा असा इंटरफेस तुम्हाला तुमच्या ह्याच्यावरती मोबाईलवरती दिसतो. तर तो कसा दिसतो तो सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात इथे सांगून देतो. बघा, मी माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती येतो आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर आता बघा इथे आल्यानंतर माझं इथं वाय टी स्टुडिओचा जो ॲप आहे तो ॲप तर माझा इथं चालू आहे, पण तरीसुद्धा मी काय करतो बघा, मी पहिल्यांदा माझ्या क्रोम ब्राउझरवरती जातो आणि इथे जाऊन मी सर्च करतो Y T studio Yt studio login असं सर्च करतो. काय करतो, Y T studio logins, आणि इथे लॉगिन ऑप्शन्स आहे. लॉगिन ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की जो माझा काही चॅनल आहे, जसं की आता माझा हा डेस्कटॉपचा जसं तुम्हाला हे पूर्ण दिसत दिसतं तशा पद्धतीनं मला हे सर्व गोष्टी इथं मला दिसायला लागतील. तर हा वाय टी स्टुडिओची लॉगिन्स मी केलेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. जे जे मी तुम्हाला इथे सर्व काही सांगत आहे तसं तुम्ही इथे इथे चेंजेस करू शकता. हे डेस्कटॉप मोड तुम्हाला इथे ऑन होईल आणि तुम्हाला असे भरपूर सारे तुमचे व्हिडिओज दिसतील वगैरे वगैरे. तुम्ही ह्याला झूम इन झूम आउट करू शकता तुमच्या मोबाईलवरती, तुम्हाला ह्याच्यानंतर ह्याची काही गरज पडत नाही आहे. तर तुम्हाला हे समजलं असेल की वाय टी स्टुडिओ लॉगिन्सला तुम्हाला फक्त क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे आणि तर तुम्हाला ते करायचं आहे. तर या व्यतिरिक्तसुद्धा आता तुम्हाला काय करायचं आहे की समजा जर तुमचा हा मोबाईल <coughs> हे सर्व तुम्हाला इथे दिसत असतील तर आता चेंज काय करायचं आहे की इथे आल्यानंतर इथे तुम्हाला एक कस्टमायझेशन सेटिंग आहे. तर कस्टमायझेशन सेटिंग्स हा खूप महत्त्वाची सेटिंग्स आहे, ते मी तुम्हाला दाखवत होतो की कॉपीराईट्स आहे, अर्न आहे, त्यानंतर कमेंट्स आहे, डॅशबोर्ड आहे. ठीक आहे, ॲनालिटिक्सला गेला तर तुम्ही हे सगळ्या गोष्टी दिसतील. त्याच्यानंतर तुम्ही हेच तर तुम्हाला सर्व काही कळलेलंच, फक्त इथं कस्टमायझेशन सेटिंग्सला गेल्यानंतर फक्त एक महत्त्वाची सेटिंग्स आहे ते तुम्ही करून घ्या. जसं की तुम्ही channel trailer for the people you have doesn't you haven't subscribed, तर इथं तुम्ही ॲड करा आणि एक व्हिडिओ तुम्ही असं सिलेक्ट करा की जो व्हिडिओ तुम्हाला स्टार्टिंगला दिसला पाहिजे, जसं की मी मला मगाशी दाखवलं. त्याच्यानंतर video features for returning subscribers, तुम्ही ह्याला क्लिक केलात, जर तुमचे असे व्हिडिओज सांगा की जे ते पाहून परत रिटर्न सबस्क्रायबर येतात. आता माझ्याकडे एक व्हिडिओज नाही येतात, त्यामुळे मी परत तेच व्हिडिओ सिलेक्ट करतो जे म्हणजे रिटर्न सबस्क्रायबरसाठी. हे तुमच्या अगोदर दोन व्हिडिओ दिसतील. त्यानंतर फॉर you हा मी ऑन केला, कारण फॉर यूसाठी तुम्हाला एक व्हिडिओज असे दाखवायला लागतील. त्याच्यानंतर फीचर्स सेक्शन्स म्हणून आहे, इथं ॲड सेक्शन जर तुम्ही केला तर ॲड सेक्शन्समध्ये तुम्ही पॉप्युलर व्हिडिओज, जसं की तुम्ही आता ह्या चॅनलवरती पहा, मी त्यानंतर तुम्हाला हे <clears throat> पहिल्यांदा हा माझा एक ट्रेलर व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर फॉर you, जसं की मी इथं तुम्ही फॉर यूला ऑन केलेला आहात, तुम्ही पाहू शकता इथे फॉर यूला ऑन केलेला आहात. त्याच्यानंतर मी Marathi Abhimanवरती इथं तुम्हाला दाखवतो फॉर you नंतर तुम्ही पॉप्युलर व्हिडिओ आहेत, पॉप्युलर व्हिडिओ इथे तुम्ही आल्यानंतर पॉप्युलर व्हिडिओज तुम्ही इथे फीचर्समध्ये आलात. ओके, तर मला काय करायचं आहे, तर पॉप्युलर व्हिडिओज जे आहे तो पॉप्युलर व्हिडिओज मला इथं ऑन करायचा आहे की जे पॉप्युलर व्हिडिओज आहेत ते तुम्हाला इथे दिसायला लागतील. ॲड सेक्शन्समध्ये आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा हे दिसेल, शॉर्ट्स व्हिडिओ आधी दिसतील आणि त्यानंतर पॉप्युलर व्हिडिओ दिसेल. तुम्हाला इथून फक्त हे खाली करायचं आहे, व्हिडिओज आधी दिसतील, पॉप्युलर व्हिडिओ आधी दिसायचं असेल तर तुम्ही हे <coughs> सॉरी हे तुम्ही खालीवरती करू शकता. त्यानंतर तुम्ही इथे व्हिडिओज तुम्हाला पॉप्युलर व्हिडिओ नंतर तुम्हाला व्हिडिओज दिखाय दि दाखवायचे, त्याच्यानंतर शॉर्ट्स व्हिडिओ दाखवायचे, हे तुम्हाला सर्व तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही ब्रँडिंगला आल्यानंतर तुम्ही तुमचं एक जे काही बॅनर आहे ते तुम्ही प्रोफाईल पिक्चरचं बॅनर तुम्ही चेंज करू शकता, तुम्ही बॅनर इमेज चेंज करू शकता. हे कसं चेंज करायचं आहे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये सांगेलच. व्हिडिओ वॉटरमार्क व्हिडिओ कसं लावायचं वगैरे वगैरे. त्यानंतर बेसिक इन्फो ते आहे ते तुम्हाला ऑलरेडीच मी शिकवलेलं आहे, सांगितलेलं आहे, याच्यावरती काही एवढं टेन्शन नाही आहे. तर इथं लेआउटवरती गेलात तर हे सर्व तुम्ही चेंज करा. आता समजा तुम्हाला एखादा चॅनल लावायचा असेल तर तुम्ही त्या ॲड सेक्शन्सला जावा आणि इथे इथं फीचर्ड प्लेलिस्ट आहे, मल्टिपल प्लेलिस्ट आहे, सबस्क्रिप्शन्स आहे, फीचर्ड चॅनल आहे. फीचर्ड चॅनलला क्लिक केल्यानंतर तुम्ही एखादा तुमचा चॅनल सबस्क् आता समजा माझं एक चॅनल तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलवरती लावायचं असेल तर Marathi Abhiman हा एक चॅनल आहे, तर ह्या चॅनललाच तुम्ही इथे काय करू शकता की आता इथे तुम्ही कोणताही चॅनल लावू शकता तुम्हाला जे तुम्हाला वाटतं तसं. आणि इथं सर्च करा, जसं की आता इथे एक टायटलचं सेक्शन्स तुम्ही इथं दिलेलं आहेत की सेक्शन्स काय, तुम्ही आता इथे सेक्शन्सला असं सुद्धा देऊ शकता की हा माझा एक मोटिवेशनल चॅनल आहे किंवा या चॅनलवरून मी शिकतो आहे किंवा या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करा किंवा या चॅनलचा रिलेटेड्स या चॅनल्स असा असा आहे की हे चॅनल तुम्हाला इतकी इन्फॉर्मेशन देते वगैरे, त्यानुसार तुम्ही एक टायटल्स टाका तिथे आणि तुम्ही इथे सर्च करा तो जो काही चॅनल आहे किंवा तुमचा एक लिंक आहे तो लिंक इथं पेस्ट करा आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता. पण इथं नाही, तुम्हाला इथं असं सर्च करावं लागेल. जसं की आता मी इथे मी इथं गेल्यानंतर बघा माझं एक सेकंड चॅनल येतं, मी त्याला क्लिक केलं आणि इथं मी डन केलं तर माझा हा जो सेकंड चॅनल आहे तो इथं माझा इथं सेकंड चॅनलला पॉप्युलर व्हिडिओ, त्यानंतर खाली शॉर्ट्स व्हिडिओ, त्यानंतर मी पब्लिश करतो. इथं पब्लिश नावाचा ऑप्शन आहे, याला क्लिक केला तर माझा जो चॅनल आहे तो चॅनल आता मला कसा दिसतो, पहिल्यांदा मी तो व्ह्युअर चॅनल्समध्ये जाऊन मी दाखवतो तुम्हाला की हा माझा चॅनल आहे. त्याच्यानंतर माझा हा बघा, जसं आता माझा हा चॅनल माझा दिसत होता की इथे माझा हा व्हिडिओ प्ले करत होता, त्यानंतर हे सर्व दिसत होतं, त्याच्यानंतर हे दिसत होतं, त्यानंतर खाली व्हिडिओज दिसत होते. त्याच पद्धतीने तुमचं हे चॅनल्स असं दिसतं की तुमचा हा एक मराठी जो काही आहे <clears throat> तो टायटल दिसला, त्यानंतर डिस्क्रिप्शन दिसलं, त्यानंतर हे चॅनल दिसलं, होम, हे सर्व गोष्टी दिसल्यात. आता हे सर्व गोष्टी जे आहेत ते तुम्ही आता जसं मराठी अभिमानचा खाली एक चॅनल दिसतो, परत तो चॅनल दिसतोय, अशा पद्धतीने तुमचं चॅनल्स तुम्ही इथे करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, <clears throat> हे जे काय तुम्ही करताय, हे जे काय तुम्ही शिकताय आहे, हे सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या मोबाईलवरती करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की मोबाईलवरती जाऊन तुम्ही तुमचा एक Y T studio login करून तुम्ही तिथेसुद्धा हे चेंजेस करू शकता. तर तुम्हाला समजलं असेल, ह्या हा व्हिडिओ जर समजला असेल, ह्या व्हिडिओ खूप तुम्हाला युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक प्लीज करत जावा. लाईक आणि कमेंट केल्यानंतर मलासुद्धा फायदा होतो आणि तुम्हालासुद्धा नक्कीच फायदा होईल, कारण मी तुम्हाला अनेक चांगले व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल जेणेकरून माझाही फायदा होईल, तुमचाही फायदा होईल. तर <clears throat> पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.